नमस्कार मित्रांनो, Sewa Academy आपलं सहर्ष स्वागत. आज झालेला गट ब चा पेपर दोन चं विश्लेषण आपण करतोय. पहिला व्हिडिओ झालेला आहे, तो तुम्ही चॅनलवर बघू शकता, त्यामध्ये बुद्धिमापन चाचणी होता. आणि दुसरा हा गट ड माझ्यासमोर पेपर आहे आणि गट ड मध्ये अकरा ते वीस जे काही प्रश्न आहेत ते चालू घडामोडीवरती आधारित आहे, तर ते बघूयात आपण आता. बघूयात पहिला प्रश्न, बा आंबेडकर the life या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला शशी थरूर, नरी हरी नरके, नरेंद्र जाधव, जयराम रमेश. तर योग्य उत्तर आहे शशी थरूर यांनी the Ambedkar a life हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जोड्या लावायच्यात, ठीक आहे. तर इकडं भौतिकशास्त्र म्हणजे नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस संदर्भात या जोड्या आहेत. तर अस्तंभामध्ये आहे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शरीरविज्ञान आणि साहित्य यासाठी कोणाला जे काय आहे नोबेल पारितोषिक मिळाले हे आपल्याला निवडायचे. तर पहिली जोडी भौतिकशास्त्राचा जो काही नोबेल पारितोषिक मिळाला आहे तो जॉन हापफिल्ड यांना मिळालेला आहे आणि रसायनशास्त्राचा जो काही नोबेल पारितोषिक मिळाला आहे तो डेव्हिड बेकर यांना, आणि शरीर विज्ञानचा जो काही मिळालेला आहे तो विक्टर यांना, आणि साहित्य म्हणजे आता राहिलेला ऑप्शन एकच, हँग कँग. ओके, तर मग आता जोड्या कुठे जुळतात हे बघा, पहिल्याचं दोन, दुसऱ्याचं एक, म्हणजे पर्याय क्रमांक एक हेच योग्य उत्तर आहे. ठीक आहे, आता पुढे हम्म पुढे काय आहे, रतन टाटा यांना मिळालेल्या पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने चुकीचे आहे किंवा आहेत? बरोबर आहे. तर विधानं दिलेली आहेत, त्यांना दोन हजार मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळा मिळा मिळाला किंवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, हे विधान बरोबर आहे अगदी. त्यांना दोन हजार आठ मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, हे विधान पण बरोबर आहे. त्यांना दोन हजार तेवीस मध्ये उद्योग रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, हे पण विधान बरोबर आहे. ते नोबेल पारितोषिक विजेते होते, हे विधान चुकीचं आहे, त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक चुकीचे आपल्याला सांगितले. कुठलं विधान चुकीचं आहे? फक्त ड चुकीचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? तीन येईल, बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढे पुढचा प्रश्न, जस्ट मिनिट, हा दिसतोय आता. खालीलपैकी कोणता खेळाडू भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलेटिक्स कमिशनचा सदस्य नाही? कोण सदस्य नाहीये? ॲथलेटिक कमिशनचा सदस्य कोण नाही हे निवडायचे. मनु भाकर हा सदस्य नाहीये, कारण काय, मनु भाकर हा नेमबाज आहे.
बरोबर आहे. त्याच्यामुळं ॲथलेटिक्सशी त्याचा संबंध नाहीये, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. बाकीचे सर्व सदस्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? एक. सदस्य नाही विचारले ना, म्हणून पर्याय क्रमांक एक. आता पुढे युथसॅट हे कोणत्या देशाचे संयुक्त उपग्रह मिशन आहे? युथसॅट, युथ वरून लक्षात घ्या, हा विद्यार्थ्यांनी बनवलेला असेल किंवा तरुणांनी, हा भारत आणि रशियाचा संयुक्त उपग्रह मिशन आहे. त्या युथसॅट हा विद्यार्थी आणि संशोधकासाठी तयार केलेला भारत रशियाचा संयुक्त, कारण युथ याच्यावरून लक्षात येतं संयुक्त काय उपग्रह होता. ठीक आहे. आता पुढे घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महामा खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत? तर ते नॅशनल डेमोक्रॅटिक काँग्रेस चे सदस्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? तीन. ठीक. त्याच्यानंतर पुढे एस एस स्वामीनाथन यांच्याबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे नाही, म्हणजे जे इनकरेक्ट स्टेटमेंट आहे ते ओळखायचं आपल्याला, बरोबर आहे. तर बघा पहिलं काय स्टेटमेंट आहे, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, हे विधान अगदी बरोबर आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था फिलिपिन्सचे प्रमुख भूषवले प्रमुख पद भूषवलेले आहे, हे पण विधान बरोबर आहे. त्यांनी दोन हजार चार मध्ये राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली, हे विधान पण बरोबर आहे. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रथम जागतिक अन्न पुरस्कार सन्मानित करण्यात आला, प्रथम जागतिक अन्न पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात आला, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली का, तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नाहीये, त्यांना ते एकोणीसशे सत्याऐंशी साली किंवा एकोणीसशे सत्याऐंशी साली, म्हणून पर्याय क्रमांक हे चार चुकीचा आहे, म्हणून चुकीचं विधान खरं काय नाही ते सांगितलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? चार. ठीक आहे, हा पर्याय क्रमांक चार. ओके, त्याच्यानंतर पुढे हा पुढे काय आहे, खालीलपैकी कोणती एजन्सी, जस्ट मिनिट, हा खालीलपैकी कोणती agency know your medicine app launch केलेला आहे केले तर World Anti Doping Agency, National Anti Doping Agency, All India Institute of Medical Science, Indian Council of Medical Research. तर योग्य उत्तर आहे नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, म्हणजे पर्याय क्रमांक काय येईल? दोन, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी या हे कशासाठी, हे ॲप खेळाडूंना प्रतिबंधित औषधाची माहिती देण्यासाठी नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीनं हे ॲप लॉन्च केलेलं आहे. कुठलं? नो your medicine. त्याच्यानंतर हम्म खालील दिलेल्या खाली दिलेल्या भारतीय निवडणूक आयोगाने विकसित केलेल्या कोणत्या माहिती संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित ॲपच्या सहाय्याने नागरिक आदर्श संहितेच्या भंगाच्या किंवा खर्चाच्या मर्यादेच्या भंगासंबंधी तक्रार दाखल करू शकतो? K Y C E I, इनकोर nodal app, C vigil app, Suvidha credit. तर योग्य उत्तर आहे सी व्हिजिल ॲप. तर आपल्याला काही आचारसंहितेचा भंग होतो असं जर वाटलं, आपण त्याच्यावर फोटो पाठवला तर सी व्हिजिल ॲप च्या माध्यमातून चोवीस तासामध्ये जे काही त्या संबंधित कर्मचारी आहेत ते आचारसंहितेचा भंग थांबवण्याची कोशिश करतात. तुम्ही बघितलेलं असेल, ठीक आहे. म्हणजे चोवीस तासाच्या आत त्याच्यावर ऍक्शन घेतली जाते सी व्हिजिल ॲपच्या माध्यमातून, ठीक आहे. आता पुढे खालीलपैकी योग्य विधान निवडा. आयुष मंत्रालयाने विश्व होमिओपॅथी दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला. हे विधान बरोबर आहे का? आपल्याला कुठलं योग्य विधान निवडायचंय, बरोबर आहे. हम्म तर हे विधान बरोबर आहे का? खाली हे ऑप्शनही दिलेत, म्हणजे भरपूर सारे विधान बरोबर असू शकतात. तर दहा एप्रिल रोजी विश्व होमिओपॅथिक दिन साजरा करण्यात आला, हे विधान अगदी बरोबर आहे, बरोबर. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार चोवीस ची थीम राष्ट्र निर्मितीसाठी योग ही होती. तर हे विधान बरोबर आहे का? तर ही विधान चुकीचं आहे, कारण दोन हजार दहा व्या राष्ट्रीय योग दिवस म्हणजे दोन हजार चोवीस साली जो काही झालेला आहे त्याचं जी काही थीम होती ती होती सो आणि समाजासाठी योग, yoga for self and society, self and society, okay, yoga for self and society he theme होती. राष्ट्र निर्मितीसाठी योग ही नव्हती, म्हणून पर्याय क्रमांक ब चुकीचा आहे. आता आयुष मंत्रालयाने अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी युनानी दिन दोन हजार चोवीस साली युनानी दिन दोन हजार चोवीस साजरा केला. हे विधान बरोबर आहे का? हे विधान बरोबर आहे, फक्त ब चुकीचं आहे. म्हणून कुठे गेलं, खालीलपैकी योग्य विधाने निवडा, म्हणून अ आणि क, म्हणून पर्याय क्रमांक कुठला येईल? तीन, बरोबर आहे. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण करणार आहोत.